नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती डेली सराव सिरीजचा दिवस तेरावा. आज आपण तलाठी भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक देखील करा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच या सिरीजमधील प्रश्न क्रमांक दोनशे एक्केचाळीस, भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. मित्रांनो, भावे प्रयोग कधी असतो? जेव्हा क्रियापदाचं रूप हे कर्ता किंवा कर्म या दोन्हीच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत नाही त्यावेळी भावे प्रयोग असतो. मग या ठिकाणी पहा, आईने मुलांना उठवले, आईने उठवले, बाबांनी उठवले. या ठिकाणी काही झालं तरी क्रियापदाचं रूप बदलत नाही, म्हणून या ठिकाणी पर्याय एक मध्ये काय आहे? भावे प्रयोग आहे. ठीक आहे, कर्ता किंवा कर्म यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही म्हणून भावे प्रयोग. मुलांनी कविता वाचली, मुलांनी कविता वाचल्या. काय झालं? कर्मानुसार, कर्माच्या वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग. मुलांनी अभ्यास केला आणि मित्रांनो मुलांनी अभ्यासऐवजी खेळ असेल तर खेळ खेळला असं होईल. म्हणजे या ठिकाणी जर कर्म बदललं तर काय होईल? क्रियापदाचं रूप बदलू शकतं, म्हणून या ठिकाणी देखील काय आहे? कर्मणी प्रयोग आहे. पुढे मुलांनी खिचडी खाल्ली, खिचडी खाल्ली आणि जर लाडू असेल तर लाडू खाल्ला, म्हणजे काय होतंय या ठिकाणी देखील कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय म्हणून या ठिकाणी देखील कर्मणी प्रयोग आहे. म्हणजेच पर्याय एक मध्ये कोणता आहे? भावे प्रयोग, आणि इतर तीन मध्ये फक्त कर्मणी प्रयोग आलेला आहे. प्रश्न क्रमांक दोनशे बेचाळीस, आपल्या ज्ञानेंद्रियाचा वापर जागरूकपणे टिंबटिंब हवा, गाळलेल्या जागी योग्य शब्द निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे, आपल्या ज्ञानेंद्रियांचा वापर जागरूकपणे करायला हवा किंवा करता यायला हवा या प्रकारे योग्य वाक्यरचना असते. म्हणजे आपलं उत्तर असणार या ठिकाणी पर्याय तीन, करायला हवा. करील हवा, कर हवा, करतो हवा होतं का? नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी करायला हवा हे योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेचाळीस, पुढीलपैकी सकर्मक वाक्य ओळखा. मित्रांनो, सकर्मक वाक्य म्हणजेच ज्या वाक्यामध्ये कर्म आलेलं असतं असं वाक्य. तो धावताना थांबला, या ठिकाणी कशावर क्रिया झाले? क्रिया झालेली नाही म्हणून या ठिकाणी काय आहे? कर्तरी आहे, कर्म नाही म्हणजे अकर्मक आहे. महाराज दरबारात आले. मित्रांनो, महाराज दरबारात आले या ठिकाणी देखील दरबारात हा शब्द काय आहे? क्रियाविशेषण आहे, परंतु कर्म नाही. मुले जोरात ओरडली, क्रिया होते पण क्रिया कशावर घडत नाही. ठीक आहे. मी दार बंद केले, म्हणजे या ठिकाणी पहा, मी कर्ता, क्रिया कशावर घडली? दारावर घडली. म्हणजे दार हे काय झालं? कर्म झालं. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार काय आहे? कर्मासहित म्हणजेच सकर्मक आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार. प्रश्न क्रमांक दोनशे चव्वेचाळीस, गोदावरी परुळेकर यांचे पुढीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, गोदावरी परुळेकर यांच्या जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय दोन हे आपलं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचे आहेत काय, तर साहित्यिक आणि त्यांची पुरस्कार प्राप्त पुस्तकं किंवा प्रसिद्ध असलेली पुस्तकं. प्रश्न क्रमांक दोनशे पंचेचाळीस, अकल्पित या शब्दाचा विरुद्धार्थ सांगा. या ठिकाणी पहा, अकल्पित म्हणजे काय? ज्याची कल्पना केली नाही असा. तर मित्रांनो याला विरुद्धार्थी काय असतो? कल्पित किंवा ज्याची कल्पना केली असा, म्हणजेच काय तर अपेक्षित. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार, अपेक्षित हा अकल्पितला विरुद्धार्थी आहे. तर अकस्मात, अचानक, अनपेक्षित हे अकल्पितला समानार्थी असू शकतात. ठीक आहे, अकल्पित म्हणजे काय? ज्याची कल्पना केली नाही असा. आणि अपेक्षित म्हणजे काय? तर ज्याची अपेक्षा होती असा. म्हणजे हे काय झाले? एकमेकांचे विरुद्धार्थी झाले. प्रश्न क्रमांक दोनशे सेहेचाळीस, मावशी गप्पिष्ट असल्याने टिंबटिंब बोलत होत्या, गाळलेल्या जागी योग्य शब्द निवडा. या ठिकाणी पहा, गप्पिष्ट म्हणजे काय? ज्याला गप्पा मारायची खूप आवड आहे असा. आणि मित्रांनो ज्याला गप्पा मारायची आवड आहे तो काय करेल? भरभरून बोलेल. ठीक आहे, खूप जास्त बोलेल. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय चार, भरभरून हा शब्द, पर्याय चार भरभरून हा शब्द या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तेचाळीस, खालीलपैकी कोणता शब्द बहुव्रीही समासाचे उदाहरण नाही? मित्रांनो बहुव्रीही समास कधी असतो? जेव्हा सामासिक शब्दातील दोन पदे वगळता तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तर त्यावेळी काय म्हणायचं? बहुव्रीही समास आहे म्हणायचं. म्हणजेच काय, तर ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्या पदाचा बोध होतो, तिसरं पद महत्त्वाचं असतं, त्याला म्हणायचं बहुव्रीही समास. मग या ठिकाणी पहा, पद्मनाभ, पद्म आहे नाभीत ज्याच्या असा तो. लक्ष्मीकांत, लक्ष्मी आहे कांता म्हणजे पत्नी असा तो. या ठिकाणी ही दोन्ही काय आहेत तर बहुव्रीही समासाची उदाहरणं आहेत. त्यासोबतच या ठिकाणी पहा, माय लेकरेमध्ये काय होतंय, माय आणि लेकरे या ठिकाणी काय झालं, दोन्ही पदे समान महत्त्वाची आहेत आणि जोडताना ती आणि न जोडली जातात, म्हणजे काय आहे, इतरेतर द्वंद्व समास आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार आहे तो काय आहे, बहुव्रीही समासाचा नाही, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस, व्यथित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो व्यथित म्हणजे काय, पीडित, दुःखी किंवा विकल. ठीक आहे, ज्याच्या मनामध्ये व्यथा आहे किंवा ज्याला व्यथा आहे त्याला काय म्हणायचं? व्यथित असं म्हणायचं. आणि मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर आनंदी व्यक्ती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय. आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणपन्नास, शिशिरागम हा काव्यसंग्रह कोणत्या प्रसिद्ध कवीचा आहे? मित्रांनो, शिशिरागम हा जो काव्यसंग्रह आहे तो आहे बा सी मर्ढेकर यांचा. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. प्रश्न क्रमांक दोनशे पन्नास, अर्थपूर्ण रचनांचा टिंबटिंब घेण्याची कला मोठी आनंददायी असते. गाळलेल्या जागी योग्य शब्द निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे घेण्याची असा शब्द आहे. महिमा घेतो का, स्वादिष्ट घेतो का? स्वादिष्ट रुचकर काय तर विशेषण आहेत, विशेषण घेतली जात नाहीत. ठीक आहे, मग काय घेतो आपण? आस्वाद घेतो. म्हणजे या ठिकाणी पर्याय दोन बरोबर असणार आहे. अर्थपूर्ण रचनांचा आस्वाद घेण्याची कला मोठी आनंददायी असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे एक्कावन्न, पुढील वाक्यातील कर्म ओळखा. या ठिकाणी पहा, वाक्यातील क्रिया करणारा कोण असतो? कर्ता. या वाक्यामध्ये उचलण्याची क्रिया कोणी केली? अभयनं केली, म्हणजे अभय हा कर्ता. ठीक आहे. आणि ती क्रिया कशावर घडली? तर काठीवर घडली. म्हणजेच काठी हे काय झालं आपलं? कर्म. ज्याच्यावर क्रिया होते ते काय असतं? कर्म असतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, काठी हे या वाक्यातील कर्म आहे. प्रश्न क्रमांक दोनशे बावन्न, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग या म्हणीचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा, एखादा व्यक्ती उतावळेपणामध्ये काय करतो तर गुडघ्याला बाशिंग बांधतो, म्हणजेच एखादे मूर्खपणाचे काम करतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? उतावळेपणामुळे किंवा उतावळेपणाने मूर्खसारखे वर्णन करणे, म्हणून पर्याय दोन.
प्रश्न क्रमांक दोनशे त्रेपन्न, पुढीलपैकी कोणता शब्द उन्माद या शब्दाचा नेमका अर्थ आहे? या ठिकाणी पहा, उन्माद म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीची मस्ती किंवा धुंदी, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन. ठीक आहे, उन्माद म्हणजे मस्ती किंवा धुंदी. प्रश्न क्रमांक दोनशे चोपन्न, टिंबटिंब मी त्याच्याकडे जातो, टिंबटिंब तो घरी नसतो, गाळलेल्या जागी योग्य शब्द निवडा. या ठिकाणी पहा, मी त्याच्याकडे जातो तो घरी नसतो, या ठिकाणी काय वाप-, कशाचा वापर होईल? जेव्हा मी त्याच्याकडे जातो तेव्हा तो घरी नसतो, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, जेव्हा तेव्हा. प्रश्न क्रमांक दोनशे पंचावन्न, एकाने टिंबटिंब करायचे आणि मात्र दुसऱ्याने टिंबटिंब घ्यायचा, ही कोणती रीत आहे? गाळलेल्या जागी योग्य शब्द निवडा. मित्रांनो, एकानं मेहनत करायची आणि दुसऱ्यानं फायदा घ्यायचा, ही कोणती रीत आहे असं वाक्य असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, एकाने मेहनत करायची दुसऱ्याने फायदा घ्यायचा. नुकसान घ्यायचं असं होतं का? नाही होत आहे. तोटा घ्यायचा होतो का? नाही. बेमानी घ्यायची होते का? नाही. परंतु फायदा हा घेतला जातो, म्हणून पर्याय एक योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोनशे छप्पन्न, प्रदीप्त या शब्दाचा विरुद्धार्थ सांगा. मित्रांनो, प्रदीप्त म्हणजे काय तर पेटलेला किंवा दीप्त किंवा प्रज्वलित. आणि मित्रांनो त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे मग? जो विझलेला आहे असा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावन्न, अयोग्य जोडी ओळखा. लिखित अलिखित विरुद्धार्थी आहे, लोभी निर्लोभी विरुद्धार्थी आहे, स्मरण विस्मरण विरुद्धार्थी आहे आणि विशाल महान मित्रांनो समानार्थी आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार काय झाले, या ठिकाणी योग्य न बसणारी जोडी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावन्न, शिक्षकांनी मुलांना शिकविले या वाक्याचा योग्य प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, शिक्षकांनी मुलांना शिकवले, मुलींना शिकवले, शिक्षिकेने मुलांना शिकवले, मुलींना शिकवले. काय होतंय तर जर कर्त्याचं रूप बदललं तर क्रियापदाचं रूप बदलतंय का? नाही बदलत. जर कर्माचं लिंग किंवा वचन बदललं तरी देखील क्रियापदाचं रूप बदलतंय का? नाही बदलत. आणि आपण काय पाहिलं, जर कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. म्हणून आपलं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय दोन, भावे प्रयोग. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसाठ, पुढील शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? याचना. मित्रांनो याचना म्हणजे मनधरणी करणे, विनंती करणे, आर्जव करणे, आळवणी करणे. परंतु मित्रांनो वियोग म्हणजे काय तर दूर जाणे. या ठिकाणी मग मित्रांनो काय म्हणू शकतो आपण? वियोग हा याचनाचा समानार्थी शब्द नाही. पर्याय चार. प्रश्न क्रमांक दोनशे साठ, पुढीलपैकी संयुक्त वाक्य ओळखा. मित्रांनो संयुक्त वाक्य कोणतं असेल? तर ज्या वाक्यामध्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं एक प्रधान वाक्य सॉरी एक किंवा अधिक प्रधान वाक्य जोडलेली असतील त्या ठिकाणी संयुक्त वाक्य. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, मुख्यत्वे करून आणि, व, किंवा, पण, परंतु यांनी जोडलेले वाक्य काय असतायत? तर संयुक्त वाक्य असतायत आणि ती ओळखणं सोपं असतं. इतर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय ही काही गौणसूचक सारखी असतात म्हणून त्या ठिकाणी ओळखणं अवघड असतं. तरी देखील या ठिकाणी आपल्याला काय शोधायचं आहे? आणि, व, पण, परंतु, किंवा, अथवा, अगर हे शोधायचं. हे ज्या वाक्यामध्ये असेल ते काय असेल? तर संयुक्त वाक्य असणार आहे. मग या ठिकाणी पहा, पर्याय दोन मध्ये आणि आलेला आहे म्हणून पर्याय दोन काय आहे? संयुक्त वाक्य आहे. तर या ठिकाणी पर्याय एक मध्ये काय दिसतंय? जेव्हा तेव्हा जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय म्हणजेच गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय त्या ठिकाणी काय असणार? मिश्र वाक्य. पर्याय एक मिश्र वाक्य. पर्याय तीन उन्हाळ्यात सुट्टी लागल्यावर आम्ही सहलीला गेलो. मित्रांनो एकच वाक्य आहे आणि एकच क्रियापद या ठिकाणी वापरलं गेलं म्हणून या ठिकाणी काय झालं? केवल वाक्य. आणि उन्हाळ्यात सुट्टीत आम्ही सहलीला जाऊ हे काय झालं? तर एक विधानार्थी वाक्य म्हणजेच केवल वाक्य. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. प्रश्न कसे वाटले याबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.